खूपच सुंदर आहे, खूपच. इकडे ह्या बाबासाहेबांचा अस्थि कलश बनवलेला आहे बघा. हॅलो, मी सोनाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहोत एम पीमध्ये आणि आपल्याला बघ म्हणजे आम्हाला बघायचं होतं महू गावातील बाबासाहेबांचं निवासस्थान. तर हे आहे महू गाव आणि इथे बाबासाहेबांचा चौदा एप्रिल अठराशे छप्पन्न रोजी जन्म झाला होता. त्यांनी ते निवासस्थान असं छान बनवलेलं आहे. तर आम्हाला बघ खूप बघण्याची इच्छा होती बाबासाहेबांचं निवासस्थान. बरेचसे लोकंसुद्धा लांबून आलेले आहेत बघा, तुम्हाला दिसतील. आणि तिकडे आतमध्ये सुद्धा बसलेले आहेत. तर आता आम्ही सुद्धा आतमध्ये जातोय आणि सगळं काही बघतोय. समोरूनच बघण्यात इतकं छान वाटतंय. बाबासाहेबांचा जो स्टॅच्यू आहे तो सुद्धा किती सुंदर बनवलेला आहे आणि नाव सुद्धा दिलेलं आहे जन्मभूमी म्हणून बघा. खूप मोठं असं बन बनवलेलं आहे त्यांनी निवासस्थान. आणि इथून आल्यानंतर इथे आतमध्ये अशी एंट्री गेट आहे. इथे बघा तुम्हाला गौतम बुद्धांची सुद्धा मूर्ती बघायला मिळेल. हे बघा बाकीचे लोक जे आलेले आहेत ते इथे. हे बघा इथे गौतम बुद्धांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे बघा बघूनच बाहेरून किती मोठी त्यांनी जन्मभूमी म्हणजे त्यांचा छान असं बनवलेलं आहे बघा. जन्मभूमीचं निवासस्थान हे त्यांचं होतं, तर खूप मोठं बनवलेलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊन सुद्धा बघूया. इथे बघा इथे दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेबांची जन्मभूमी पर आपका स्वागत आहे. आणि इथे स्थान पर भव्य स्मारक स्तूप का शिलान्यास बनवलेला आहे. बघा इथे आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे ना, हम्म तीन जानेवारी. हा, आज सावित्रीबाई फुलेंची सुद्धा जयंती आहे, तीन जानेवारी आहे आज. त्यामुळे इथे त्यांचं जयंती साजरी केलेली आहे. इथे बाबासाहेबांचे सुद्धा स्टॅच्यू छोटासा लावलेला आहे. आणि समोरून मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलाच असेल की एवढा मोठा इथे स्टॅच्यू बनवलेला आहे बघा. आणि इतका सुंदर त्यांनी बनवलेला आहे की खूप असा म्हणजे आकर्षक बनवलेला आहे. बघून सुद्धा खूप छान वाटतं. आता इथून आपण वरती जाऊन बघूया.
आ फोटो काढता का? आ नाही, सकाळीच घातला होता. चला वरती जाऊया.
ईशान झोपत आहे का तू? ईशान झोपत आहे का? वरती पण चांगलं आहे सगळं. आतमध्ये पहिले आत.
आता आपण आतमध्ये आलोय आणि इथे आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. खूपच सुंदर आहे, खूपच. इकडे ह्या साईडनं गेल्यानंतर बाबासाहेबांचं जीवनचरित्र आहे आणि इकडे बघा हे पूर्ण जे खाली आहे ते संगमरवर दगडामध्ये बनवलेलं आहे. आतमध्ये आल्यानंतर बाबासाहेबांनी इथे तुम्हाला बघायला मिळेल. तिथे बाबासाहेबांचं महू जिल्ह्यातलं जेव्हा भाषण करतायत त्यावेळचे फोटो काढलेले आहेत दीक्षा घेतानाचे. तिकडे बाबासाहेबांना फोटो काढतात की, तर इथे बघा बाबासाहेबांचा छान असा फोटोचा स्टॅच्यू काढलेला आहे बघा. आणि इथे सुद्धा ही दीक्षाभूमी सुद्धा इथे छान अशी लाकडामध्ये बनवलेली आहे हे बघा. आणि इथे बाबासाहेबांचं महू जिल्ह्यातील इंदोर महू गावातील इंदोर जिल्ह्यातील इथे असे फोटो छान काढलेले आहेत. इथे सुद्धा बघा बरेचसे त्यांचे इथे जीवनचरित्र दाखवलेले आहेत. इथे सुद्धा हे त्यावेळेला आपले संविधान प्रत देतानाचा हा फोटो काढलेला आहे इथे. आणि खूप शांतता आहे इकडे बघा खूप. ए तू आली का? हे बघा इथे इथे बघा बाबासाहेबांचं स्वागत समारोहामधला फोटो काढलेला आहे. इकडे सुद्धा बाबासाहेबांचे ओरिजिनल फोटो असे भाषण देताना लावलेले आहेत बघा. इथे सैनिक दलांसोबत बाबासाहेबांचा फोटो काढलेला आहे. इथे बाबासाहेबांचं इथे सुद्धा जवाहरलाल नेहरूंसोबत इथे फोटो काढलेला आहे हा. तर इथे बघा इथे सुद्धा बाबासाहेबांचा फोटो त्यावेळेचा ओरिजिनल फोटो आहे. त्या काळी पण बाबासाहेब किती सुटाबुटात राहायचे आणि ते बाऊ बघून सगळं असा प्राऊड फील होतोय की अरे त्या काळी पण बाबासाहेब इतके छान पोशाखात असायचे. आणि हे सगळे ओरिजिनल फोटो त्यांनी इतके जपून ठेवलेले आहेत की ते आता आपल्याला बघायला मिळत आहेत की बाबासाहेबांचं त्यावेळेचं जीवनकाळ कसं होतं. इथे बघा इथे बघा हा फोटो आहे तो ज्या वेळेला एकोणीसशे बत्तीस साली पुना करार चालू होता त्यावेळेला बाबासाहेबांचं आणि गांधीजींची जी चर्चा चालू होती ती स्केचद्वारे आपल्याला दाखवली गेलेली आहे इथे या फोटोमध्ये. इथे पण बघा बाबासाहेबांचा हा फोटो आहे, हा मंत्रालयांमधल्या अधिकाऱ्यांसोबतचा हा काढलेला फोटे फोटो आहे आणि त्यावेळेला सुद्धा बाबासाहेब कसे सुटाबुटात दिसतात आणि खरंच खूप छान वाटतं इकडे आल्यापासून, कारण की त्यावेळेचे बाबासाहेबांचे जे फोटो आहेत ते इतके जपून ठेवले गेलेले आहेत. त्यांचे सगळे जे जे त्यांनी जन्माला आल्यापासून जे का कार्य केलेले आहे ते एकूण एक कार्य आपल्याला ह्या फोटोंमध्ये आपल्याला बघायला मिळतात. इथे बघा बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो बा माता रमाईंसोबत आणि बाबासाहेबांचा एकत्र फोटो जो आहे तो सुद्धा त्यांनी असा स्केचद्वारे पेंट असा दाखवलेला आहे. बघा तो पण किती छान वाटतोय बघण्यासाठी. हे बघा इथे जी पहिली गोलमेज परिषद होती की दलितांसाठी अधिकार मागण्याची, त्यावेळेचा जो चर्चा चालू होती त्यावेळेचा हा बाबासाहेबांचा जो स्केचद्वारे फोटो बनवलेला आहे तो इथे आपल्याला बघायला मिळतोय. बघा इथे इथे सुद्धा बघा हिंदू कोड बिल जेव्हा कोड बिलवर जेव्हा बाबासाहेब उत्तर देत होते त्यावेळचे हे जे हे फोटो आहेत हे काढलेले आहेत. ही ओरिजिनल फोटो आहे तो सुद्धा इथे आपल्याला आता बघायला मिळतोय. आणि इथे आल्यानंतर बाबासाहेबांचा हा छान असा फोटो काढलेला आहे बघा. पुढे आल्यानंतर कोलंबिया, बाबासाहेब कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेला त्यांना इथे फोटो काढलेला आहे बघा त्यांचा त्यांच्या चीफ सोबत. तर तो सुद्धा फोटो खूप छान आहे इथे. आणि इथे बघा एकोणीसशे बेचाळीस साली इंदोरमधल्या कार्यकर्त्यांसोबत काढलेला हा फोटो आहे तो सुद्धा आपल्याला बघायला मिळतो इथे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे बघा इथे सुद्धा कार्यकर्त्यांसोबत जे काढलेले फोटो आहेत बाबासाहेबांचे, त्यावेळचा सुद्धा पोशाख बघा बाबासाहेबांचा. इथे पण हे बघा इथे बाबासाहेबांचा पेपर वाचतानाचा छान असा फोटो आहे बघा, हा आपला तो सुद्धा त्यावेळेला असा कॅप्चर केलेला आहे आणि आपल्याला बघायला मिळतोय आज. तुम्ही बघाल तर पूर्ण हा संगमरवरमध्ये बनवलेला आहे, इतकी शांतता आहे आणि पूर्ण हा जो निवासस्थान त्यांनी बनवलेला आहे हे एका महालापेक्षा पण कमी नाही आहे, इतका सुंदर आणि आकर्षक त्यांनी बनवलेला आहे, तुम्हाला बघण्यातून दिसतच असेल. आणि इथे आल्यानंतर इतका प्राऊड फील वा वाटतोय की त्यावेळीसुद्धा बाबासाहेबांची काय सहन शक्ती असेल आणि काय बुद्धिमत्ता असेल की एवढ्या सगळ्यांशी लढा देऊन त्यांनी आपल्याला न्याय मिळवून दिला आणि आज आपण इथे आहोत, आपण त्यांच्यामुळेच आज छान जीवन जगतोय आणि खरंच त्यांचे उपकार आपण खरंच विसरण्यासारखे नाही आहेत. खूप सुंदर असं म्हणजे त्यांचं त्यांनी इथे निवास बनवलेला.
आणि त्यामुळे ती बाहेर तुम्हाला दाखवली व्हिडिओमध्ये आधी की तीसुद्धा इथे साजरी केली गेलेली आहे. आणि इथे संध्याकाळी काहीतरी कार्यक्रमसुद्धा ठेवलेला आहे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त. तर तो का आता आपल्याला <laughs> बघायला तर नाही मिळणार, पण जाऊ दे, सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त त्यांना आपल्याला अभिवादनसुद्धा करता आलं. आणि इथे सुद्धा आपल्याला महू गावात येऊन बाबासाहेबांचं इतकं सुंदर निवासस्थानसुद्धा आपल्याला बघायला मिळालं. खूपच प्राऊड फील होतं आहे. आणि इथे आल्यानंतर असं वाटलं की बाबासाहेबांच्या सोबतच वावरतोय. छोटे छोटे चित्र असे डोळ्यासमोर येतात की त्यांचं निवासस्थान बघून त्यांचं बालपण आठवलं, इत इथे कसं असेल काय असेल. तर हा इथला महू गावचा हा तुम्हाला बाबासाहेबांचा निवासस्थान कसा वाटला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सुद्धा कधी पॉसिबल झालं तर तुम्ही येऊन इकडे नक्की भेट द्या. आणि आता आपण वरती आलो होतो बघण्यासाठी, आता खाली सुद्धा अजून काय आहे ते सुद्धा आपण आतमध्ये खाली जाऊन बघूया की अजून काय काय बघण्यासारखं आहे खाली, तर ते सुद्धा बघूया. चला. तर वरती सुद्धा तुम्हाला गेल्यानंतर दाखवलं होतं, आता इकडे आपण खाली सुद्धा बघायला आलेलो आहोत. पण समोर तुम्हाला दाखवते की इथे भंतेंसाठी निवासस्थान बनवलेलं आहे. म्हणजे जे काही आपले भंते आहेत त्यांचं इकडे जर येणं जाणं झालं तर त्यांच्यासाठी इथे निवासस्थान बनवलेलं आहे आतमध्ये. तर ते सुद्धा आपण थोड्या वेळाने जाऊन बघूया. पण इथे आता आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं भरपूर काही असं छान बनवलेलं आहे. तर बाहेरूनच म्हणतो थोडंसं लक्ष केल्यानंतर इतकं छान वाटतंय बघायला, तर आतमध्ये किती सुंदर असेल माहीत नाही, तर ते सुद्धा आपण आतमध्ये जाऊन आता बघूया. खूप सुंदर, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल की किती सुंदर बनवलेलं आहे. सगळ्या ह्या पेंटिंग्स आहेत. तर इथे बघा बाबासाहेबांचा अस्थिकलश बनवलेला आहे बघा, खूप असं मोठं बनवलेलं आहे म्हणजे, आणि खूप ते सुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे इकडे. आणि इकडे समोर बघाल तर इथे बघा माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप छान असा स्टॅच्यू बनवलेला आहे इथे सुद्धा. आणि साईडला दोन झुंबर ठेवलेले आहेत आणि बघताना तर इतके आकर्षक वाटतात की असं वाटतं रिअलमध्येच आपण. बघा सुभेदार रामजी राऊतांची पेंटिंग सुद्धा इथे किती छान वाटते. आणि ते दोघं बाबासाहेब आणि माता रमाईंच्या साईडलाच ठेवलेली आहे, ती सुद्धा खूप छान आहे बघा. आणि इकडे बघा इथून जर पेंटिंग स्टार्ट होतात ना तर त्या पूर्ण पेंटिंग्स आहेत ना थ्री डी टू डीमध्ये बनवलेल्या आहेत आणि खूप सुंदर. इथे बघा हे भारतरत्न जे बाबासाहेबांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये दिलं गेलेलं होतं त्याचं सुद्धा हे पेंटिंग बघा खूप छान त्यांनी बनवलेलं आहे थ्री डीमध्ये. इकडे पुढे सुद्धा खूप छान छान अशा त्यांच्या बऱ्याचशा पेंटिंग त्यांच्या दिलेल्या आहेत, लावलेल्या आहेत, खूप छान बघायला वाटतं. आणि ही सगळ्यात सुंदर पेंटिंग आहे ज्या वेळेला रामदास चौदावे पुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले त्यावेळेचा हा त्यांचे आई आणि त्यांचे वडील इथे त्यांना झोका देतानाचा हा पेंटिंग आहे आणि तो सुद्धा खूप सुंदर वाटतोय बघायला. बघा, खूप सुंदर वाटतोय आणि असं वाटतं की हे ओरिजिनल चित्रच आपण असं बघतोय. आणि तिकडे पुढे सुद्धा काही पेंटिंग्स लावलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण बघूया. इथे बघा, इथे विधायक विधायक सभा आणि इथे बाबासाहेबांचा असा छान असा फोटो आहे. ती सुद्धा पेंटिंग बघा. इथे पण ज्या फोटोज मी तुम्हाला वरती दाखवलेल्या आहेत त्या स्केचमध्ये आहेत आणि ह्या पेंटिंग्स आहेत थ्री डी टू टू डीमध्ये आणि त्या सुद्धा इतक्या सुंदर वाटतात समोरून बघण्यास. आणि जेवढं मला तुम्हाला ह्या इथे आल्यानंतर जेवढं तुम्हाला इथे येऊन त्यांच्याबद्दल त्यांचं जीवनचरित्र काय आहे आणि ते फोटोद्वारे कसं दाखवलं गेलेलं आहे ते तुम्हाला इथे मी दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. इथे पण बघा, खूप सुंदर असं पेंटिंग आहे बघा, खूप सुंदर. आणि जसे जसे त्यांचे स्केच पेंटिंग्स लावलेले आहेत ना, त्याच्यावरती त्यांचं जीवनचरित्र सुद्धा लिहिलेलं आहे. इथे आल्यानंतर जेवढ्या पेंटिंग्स मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या पेंटिंग्समध्ये बाबासाहेबांनी त्यांचं शेवटपर्यंत काम केलेलं आहे, काय काय कार्य केलेले आहेत ते ह्या प्रत्येक पेंटिंगद्वारे आपल्याला दाखवलं गेलेलं आहे. म्हणूनच ह्या सुंदर सुंदर पेंटिंग इथे बनवल्या गेलेल्या आहेत. इथे बघा, इथे लायब्ररी आहे कोलंबिया युनिव्हर्सिटीची आणि तिथे समोर बाबासाहेब उभे आहेत. तर असे छान छान असे त्यांचे पेंटिंग्स बनवलेले आहेत, म्हणजे खूप सुंदर. ह्या पेंटिंगमध्ये जर तुम्ही बघाल ना तर पाच डिसेंबर म्हणजे त्यांच्या जीवनाच्या अंतिम दिवशी सुद्धा त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धर्म धम्म ह्या ग्रंथावर शेवटचं पान लिहिण्याचं सुद्धा त्यांचं काम इथे चालू आहे बघा इथे ह्या पेंटिंगमध्ये. आणि त्यांच्या शेजारी नानकचंद रत्तू आणि डॉक्टर सविता त्यांच्या आजूबाजूला उभ्या आहेत बघा. म्हणजे जीवनाच्या त्यांच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन सुद्धा त्यांनी त्यांच्या समाजावरचं प्रेम इथे दाखवलेलं आहे, त्यांचं पुस्तकावरचं प्रेम दाखवलेलं आहे. एवढं त्यांचा श्व शेवटचा श्वास चालू असेपर्यंत त्यांचं काय ज्ञान असेल त्यावेळेचं की त्यांनी ते पुस्तकावरचं प्रेम दाखवलेलं आहे. आणि त्यावेळेला सुद्धा एवढे आजारपणात असून सुद्धा त्यांनी हा ग्रंथ पूर्ण केलेला आहे शेव शेवटच्या श्वासापर्यंत. तर इथे बघा, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली बाबासाहेबांनी सरदार वल्लभभाई पटेल, अब्दुल कलाम आझाद, राज राजगोपालचारी यांना संविधान अर्पण केल्याचं हे दृश्य आहे बघा इथे. हे सुद्धा इथे पेंटिंगमध्ये दाखवलेलं आहे. आणि आपण बाबासाहेबांबद्दल बोलू तितकंच कमी आहे, खूप काही बोलू तेवढं कमी आहे. आणि त्यांचं जीवनचरित्र तुम्हाला इथे बघायला मिळालं. प्रत्येक जीवनचरित्रामध्ये त्यांनी समाजासाठीच केलेलं दाखवलेलं आहे आणि खरंच मला सगळ्यात इथे आल्यानंतर ती गोष्ट इतकी आवडलेली आहे की त्यांचा शेवटचा श्वास चालू होता तरी पण ते त्यांचा ग्रंथ पूर्ण करत होते, बुद्ध आणि त्यांचा धम्म. शेवटचं पान राहिलेलं होतं, ती पानं ते पूर्ण के ती पानं पूर्ण करत होते. एवढ्या म्हणजे इतक्या यांच्या आजारपणात सुद्धा. तर खरंच ते बघून तर अक्षरशः भरून आलं मन की आत्ताच्या काळात आपल्याला थोडं काही झालं तर आपण झोपून घेतो, आपण उठून सुद्धा बसत नाही. पण ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आले तरी पण ते त्यांचा ग- ग्रंथ पूर्ण केला, त्यानंतर त्यांनी तो श्वास सोडला. तर खरंच ते फोटो बघून मला खूपच भरून आलेलं आहे. आणि हे तुम्हाला मी आधी दाखवलंच की इथे बाबासाहेबांची ही अस्थी बनवलेली आहे अठराशे एक्क्याण्णवपासून ते एकोणीसशे छप्पन्नपर्यंतची, तर ती सुद्धा त्यांनी खूप छान अशी बनवलेली आहे.
ही ती पवित्र भूमी आहे जिथे एक महान विचाराचा जन्म झाला आहे. इथे येणं म्हणजे फक्त जागा बघण्याचा अनुभव नाही, तर इतिहास आणि संघर्षाला जवळून पाहण्यासारखं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्याचा प्रवास इथून सुरू झाला आहे आणि त्यांच्या विचारांनी संपूर्ण देशाला नवीन दिशा दिली. समता, न्याय आणि शिक्षण या तीन गोष्टी त्यांच्या आयुष्याचा आधार होत्या. आज आपल्याला जे अधिकार मिळतात त्याचा पाया इथलाच घातलेला आहे. या जागेला येणं म्हणजे मनाला वेगळी शांतता मिळते. या मातीत अजूनही बाबासाहेबांचे संघर्षाची जाणीव होत राहते. प्रत्येक वाट, प्रत्येक कोणा काहीतरी सांगतात असं वाटतं. हे फक्त एक जन्मभूमी नाही, तर स्वाभिमान आणि आत्मगौरव आणि संविधानाचा आरंभ आहे. आज आपण बाबासाहेबांचा विचार आपल्याला मार्ग दाखवतात. शिक्षण घ्या, संघर्ष करा आणि समता जपत ठेवा, हा संदेश इथे आलेला प्रत्येक माणूस मनात घेऊन जातो. या पवित्र भूमीवर माथा टेकून मनात एक नवीन ऊर्जा मिळते. आमचा छोटासा प्रयत्न होता तुम्हाला या ऐतिहासिक जागेला दाखवण्याचा. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि असंच आमच्यासोबत जोडून राहा. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.